सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगानं पेण पोलीस ठाणे यांच्यातर्फे रॅली. पेण पोलीस ठाणे हद्दीत आज सव्वीस जून रोजी अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या अनुषंगानं सकाळी अकरा वाजता पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व विद्यार्थी यांच्यासोबत जागतिक अंमली पदार्थ व विरोधी दिनाची शपथ घेण्यात आली. तसेच पुढे पेण पोलीस ठाणे येथून रॅली काढण्यात आली. सदर रॅलीस पेण पोलीस ठाणे येथून सुरुवात होऊन ती भगवानदास चौक, कौढाळ तळे, राष्ट्रवादी काँग्रेस पाटील चौक, राजू पोटे मार्गे नगरपालिका नाका, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पेण पोलीस ठाणे समाप्त अशी रॅली काढण्यात आली. सदर रॅलीमध्ये सार्वजनिक college Pen, private high school Pen, कन्याशाळा पेण, भाऊसाहेब नेने विद्यालय पेण असे एकूण एकशे तीन विद्यार्थी तसेच पेण पोलीस ठाणेकडील पाच अधिकारी व पंधरा अंमलदार, शिक्षक, शांतता कमिटी सदस्य, पत्रकार संघ, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश राजपूत, पोसई विक्रम नवरखेडे, पोसई संतोष चव्हाण, महिला पोसई शिल्पा वेंगुर्लेकर उपस्थित होते.
व्यसन करायचं नाही, व्यसन हानिकारक असतं. अजून एक मेसेज आहे सर्वात महत्वाचा. तुम्ही एवढे स्टुडंट आहेत ना, किती स्टुडंट इथे? शंभर स्टुडंट आहे. ओके, हा मेसेज प्रत्येकी दहा मुलांना पोहोचवायचा तुमच्या स्कूलच्या. ओके, काय देणार मेसेज तुमच्या मित्रांना? काय काय मेसेज देणार? अंमली पदार्थाचं व्यसन हानिकारक आहे. ते एकदा व्यसन लागलं शरीराला की त्याच्यापासून सुटका होत नाही. मग आपलं करिअर, आपलं जीवन सर्व त्यासाठी वेस्ट होतं. तुम्ही तुमच्या करिअर पासून डायव्हर्ट होता. त्यामुळे तुम्ही तुमच्या शंभर मुलं, शंभर मुलं दहा दहा मुलांना जरी हा मेसेज दिला तरी हा एक चांगला आपली जनजागृती प्रोग्राम साजरा होणार आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही तर व्यसन करायचंच नाहीये, पण तुमच्या सोबत असलेले तुमचे क्लासमेट, तुमचे बॅचमेट, तुमच्या स्कूलमध्ये जर असं कोणी व्यसन करत असेल, गुटखा असेल, अंमली पदार्थ असेल, काही कुठलंही व्यसन असू द्या, तर त्या संदर्भाने काही माहिती मिळाल्यास तर तुम्ही कोणाला द्याल ती? तुमचे वर्ग शिक्षक, क्लास टीचर जे असतात त्यांना द्यायची. त्यांना नाही देता आली तर तुम्ही तुमच्या प्रिन्सिपलला द्यायची. त्यांनाही नाही जमलं तर आमच्या प्रत्येक शाळेला पोलीस काका आणि पोलीस दिदी आम्ही अपॉइंटमेंट केलेले आहे, ते तुम्हाला येऊन भेटतील. तुमच्या इथे प्रत्येक आम्ही मागच्या चार पाच दिवस जनजागृती व्याख्यान पण आम्ही अटेंड केलेले, त्यांना जाऊनही पोलिसांपर्यंत माहिती आली पाहिजे की हा मुलगा असा व्यसनाच्या आहारी गेलेला आहे. हे आपले आपण स्लोगन तयार केले होते. हे स्लोगन मार्फतीने आपण पेण शहरातील नागरिकांना, युवकांना मोस्टली मेसेज असा द्यायचा होता की अंमली पदार्थाचं सेवन हे वाईट आहे, त्याच्यामुळे आपलं आयुष्य खराब होतं. मुलं मोस्टली युथ वर्ग व्यसनाधीन होतो, त्यांना परावृत्त करण्यासाठी आपण ही रॅली घेतलेली आहे. ओके, त्या रॅलीमध्ये आपण आपले स्कूल मार्फतीने, जे शिक्षकांच्या मार्फतीने जे आपण इथे हजर झालात आणि पोलिसांच्या, पत्रकारांच्या.
आणि
सव्वीस जून पेण पोलीस स्टेशन मार्फत संपूर्ण पेण शहरामध्ये पेण तालुक्यातील व शहरातील सर्व शाळांना आवाहन करून एक जनजागृती रॅली काढलेली आहे. याचा उद्देश हाच आहे की आताच्या आधुनिक युगामध्ये तरुण पिढी जी आहे ते अनेक व्यसनांच्या आहारी जात आहे. स्वतःचं शरीर, आपलं कुटुंब आणि पर्यायी आपलं देश याची कुठेतरी एक व्यसनाधीन नादी लागून तरुण पिढी बर्बाद होत आहे की काय, यासाठी प्रबोधन म्हणून, जनजागृती म्हणून, कारण येणारी ही जी पिढी दिसते विद्यार्थी, हेच भारताचं भविष्य आहे. हे भविष्य सुदृढ राहण्यासाठी, बलवान राहण्यासाठी आणि पोलिसांमार्फत एक जागृती करण्यासाठी ही आजची रॅली काढलेली आहे. सर्वांना हेच आव्हान आहे की प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या भावाला आणि बहिणीला सांगायचं आहे की दादा व्यसन करू नको, तू सुदृढ तर आपलं कुटुंब सुदृढ, आपलं देश सुदृढ. आणि म्हणून आज पेण पोलीस स्टेशन मार्फत सर्व अधिकारी वर्गांमार्फत एक आवाहन केलेलं विद्यार्थ्यांना की व्यसनापासून दूर राहा आणि आपलं कुटुंब आणि आपलं देश एक सुदृढ, निरोगी आणि एक बलवान महाराष्ट्र घडवा, असं आवाहन करण्यात आलं आहे.
अ, अंमली पदार्थाच्या विरोधी विरोधीसाठी जमलेलो आहोत आणि आम्ही अ, इथे पाच शाळांमधून आलेली मुलं अ, अंमली पदार्थाच्या आंदोलनासाठी आम्ही गेलो होतो. पेण अ, पेण सिटीमध्ये मिरवणूक काढली आणि आमचा मत अ, हे संदेश हाच असेल की तुम्ही कोणी व्यसनाच्या अधीन जाऊ नका. अ, त्यामुळे आपल्या शरीरासाठी अ, शरीर अ, त्यामुळे आपल्याला खूप अ, हानिकारक असतो. आणि अ, माझं एवढंच मत आहे की कोणी त्या व्यसनाच्या अधीन जाऊ नका आणि आपलं शरीर सुदृढ ठेवा. Thank you.
आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थाचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना, अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबद्दल जागरूकता निर्माण करण्यास प्रोत्साहित करू, जेणेकरून भारतातील तरुण अंमली पदार्थ मुक्त जीवन जगू शकतील आणि समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वाचे सदस्य बनू शकतील. आज आम्ही प्रतिज्ञा करतो की आम्ही अंमली पदार्थापासून दूर राहू.
आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन. आज आपण पूर्ण जगात, भारतात, महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन साजरा करत आहोत. ही संकल्पना आज रोजी माननीय आदरणीय S P madam Aanchal Dalal madam यांच्या संकल्पातून संकल्पनेतून साजरी करण्यात येत आहे. आज आम्ही Raigad police, mostly Pen police station मार्फतीने जनजागृती रॅली करायचं ठरवलं होतं माननीय आदरणीय एस पी मॅडम यांच्या संकल्पनेतून. त्या दृष्टीने आम्ही आज सकाळी जवळपास पोली पेण शहरातील पाच विद्यालय पाच विद्यालयातील जवळजवळ शंभर ते दीडशे विद्यार्थी, तसेच शांतता कमिटी सदस्य, तसेच पत्रकार संघ यांच्या माध्यमातून आम्ही ही आजची रॅलीचं आयोजन केलं होतं. आजच्या रॅलीचं आयोजन करण्यामागचा हेतू असा होता की आज जो युथ वर्ग आहे, जो मोस्टली मॅक्झिमम अंमली पदार्थाच्या विळख्याखाली जात आहेत, त्यांच्यामध्ये प्रबल प्रलोभन व्हावं, प्रबोधन व्हावं आणि त्यांना व्यसनापासून दूर कसं करता येईल, ह्या त्यामागचा उद्देश होता. या रॅली मार्फतीने पेण शहरामध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये, नागरिकांमध्ये हा मेसेज गेला पाहिजे की व्यसन हे शरीरास हानिकारक आहे, त्याचे दुष्परिणाम परिणाम घातक असतात आणि आपला युथ आपल्या जीवनापासून, आपल्या करिअरपासून दूर होतो. तरी माझं सर्व नागरिकांना, पेण शहरातील नागरिकांना रायगड पोलिसांमार्फतीने तसं या विद्यार्थ्यांच्या मार्फतीने आव्हान राहील की व्यसनापासून दूर राहा. व्यसन हे आपला जीवन संपुष्टात आणतं. व्यसनामुळे आपले जीवन उद्ध्वस्त झालेले आहे. हा संदेश मी सर्वांपर्यंत घरोघरी पोहोचवण्याचं काम करेल. या विद्यार्थ्यांमार्फत हा कळकीचा संदेश तुम्हाला तुमच्यापर्यंत मी पोहोचवतात. धन्यवाद. Thank you very much.